आज आपण बोलणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल, जी प्रत्येक बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आणणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही अशा सरकारी योजनांची खरी माहिती व सोपी माहिती हवी असेल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, फक्त लाडक्या बहिणींनाच मिळणार दोन हजार दिवाळीचं गिफ्ट. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. येत्या दिवाळीत या कर्मचाऱ्यांना भाऊबीज निमित्त बोनस देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे हजारो अंगणवाडी सेविकांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक अंगणवाडी सेविकांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपयांची भाऊबीज भेट म्हणून दिली जाणार आहे. या उद्देशासाठी सरकारने तब्बल चाळीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व अंगणवाडी सेविकांना ही रक्कम वितरित केल्या जाणार आहे. सरकारने इतर विभागाशी कर्मचाऱ्यांना बोनस देण्याची परंपरा ठेवलेली आहे. आता अंगणवाडी सेविकांना हा लाभ मिळणार आहे. भाऊबीज भेट रक्कम लवकरच सेविकांच्या हातात पोहोचेल आणि त्यामुळे त्यांचा जीव. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सेविकांच्या मेहनतीची दखल घेण्याची भावना त्यांना निर्माण केलेली आहे. सरकारकडून जाहीर झालेल्या या बोनसच्या निर्णयामुळे हजारो अंगणवाडी सेविकांना या योजनेचा दिलासा मिळणार आहे. सरकारने महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सुरू केलेली ladki bahin yojana या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या लाभार्थ्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश आहे राज्यातील महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारणे. माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत तुमचे नाव तपासण्यासाठी महाराष्ट्र शासनाने दोन प्रमुख पद्धती उपलब्ध करून दिल्या आहे. म्हणजेच तुम्ही गुगलवर Ladki Bahin dot Maharashtra dot government in या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही तुमचे नाव पाहू शकता किंवा नारी शक्ती दूत ॲपद्वारे सुद्धा तपासणी करू शकता. यामध्ये तुम्ही तुमची स्वतःची संपूर्ण माहिती भरून आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर जोडणे म्हणजेच तुम्हाला तुमचे नाव यादीत तपासल्या जाऊ शकते. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा गैरप्रकार उघडल्यास आला. या योजनेच्या आर्थिकदृष्ट्या पात्र नसतानाही अंदाजे आठ हजार सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी चौदा हप्ते जवळपास पंधरा कोटी रुपयांचा लाभ घेतल्याचे महिला व बाल कल्याण विभागाच्या बैठकीत समोर आलेले आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या बैठकीदरम्यान माहिती व तंत्रज्ञान विभागाने सर्व लाभार्थी सरकारी कर्मचाऱ्यांची यादी सरकारकडे दिलेली आहे. त्यात जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक तसेच निवृत्त कर्मचारी यांचाही समावेश असल्याचे समोर आले.
त्यामुळे अंदाजे पंधरा कोटी रुपयांचा निधी चौदा हप्त्यांमधून अपात्र लाभार्थ्यांकडे गेलेला आहे. त्यामुळे खऱ्या आणि पात्र गरजू महिलांपर्यंत मदत पोहोचण्यात अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळे महिला व बाल कल्याण विभागाने संबंधित पेन्शन विभागाला यादी देऊन दंड कारवाई करण्याची शिफारस दिलेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडून पैसे वसुली करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिलेले आहे. एकूण पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबत माहिती दिलेली होती, ज्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीत मोठे बदल झालेले आहे. पालघर, वर्धा, यवतमाळ, धुळे या जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातून आलेल्या तक्रारीच्या आधारावर सरकारने पाच कडक निकष लागू केलेले आहेत. दोन कोटी तेहतीस लाख अर्ज केलेले होते, त्यापैकी दोन कोटी चौतीस लाख महिला सुरुवातीला लाभ मिळालेला होता. बारा लाख सदुसष्ट हजार महिला पहिल्या महिन्यापासूनच पैसे एकाच वेळी वितरित करण्यात आलेले होते. या योजनेत पात्र लाडक्या बहिणींना हप्ता नक्कीच मिळणार. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.